तीन मार्च दोन हजार पंचवीसचा दिवस संतोष देशमुख यांच्या निर्घृणपणे केलेल्या हत्येचे फोटो व्हिडिओ माध्यमांमध्ये प्रसारित झाले आणि महाराष्ट्रातील घराघरात प्रत्येकाच्या डोळ्यात ते फोटो पाहून अश्रू आल्याशिवाय राहिले नाहीत. कारण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एवढ्या क्रूरपणे खून कधीच झाला नसेल. तीन महिन्यांपूर्वी अधिवेशनात जितेंद्र आव्हाड यांनी बोललेली वाक्य आज तंतोतंत खरी ठरली आहेत. चार्जशीटमध्ये जोडलेले संतोष देशमुख प्रकरणातील फोटो आणि व्हिडिओ तीन मार्चच्या संध्याकाळपासून माध्यमांमध्ये दिसू लागले आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मृत्यूलाही शहारे येतील अशा प्रकारची क्रूर आणि हैवानालाही लाजवेल अशी संतोष देशमुख यांची हत्या या वाल्मिक कराडच्या टोळीनं केली. आम्ही एखाद्या माणसाला कसं जनावराप्रमाणे मारतोय आणि कशी मर्दुमकी गाजवतोय हे सगळं त्यांनी एका फोनमध्ये अक्षरशः शूट केलंय. कोयता, गॅस पाईप, लोखंडी रॉड, लाकडी दांडकं, क्लच वायर, तलवार सदृश हत्यार, फायटर, कत्ती अशी हत्यारं वापरत देशमुख यांना अमानुष मारहाण करण्यात आली. ही इतकी अमानुष मारहाण होती, इतका अमानुष छळ होता की मारहाणीनंतर बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडलेल्या संतोष देशमुख यांच्या चेहऱ्यावर त्यांच्यातल्याच एका राक्षसी वृत्तीच्या हैवानानं अक्षरशः लघवी केली. देशमुख यांच्या शरीरात कण्याचं सुद्धा त्राण उरलं नव्हतं. अशा वेळी सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं म्हण अशी बळजबरी करत त्यांचे केस ओढण्यात येत होते. देशमुख यांची पॅन्ट आणि नंतर त्यांची अंतर्वस्त्र सुद्धा काढण्यात आली. एखाद्या मेलेल्या जनावराची ज्याप्रमाणे चामडी काढावी अक्षरशः त्या पद्धतीनं मारून मारून देशमुखांची पाठ सोलण्यात आली. एवढ्या क्रूर अमानुष हत्येनंतर हा कायदा आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही असा माज दाखवत बाप तो बाप रहेगाचे स्टेटसही आरोपींकडून आणि एकूणच त्यांच्या समर्थकांकडूनही टाकण्यात आले. सरपंच देशमुख यांची हत्या कशा पद्धतीने झाली, त्याचा घटनाक्रम काय होता याचा संपूर्ण सारांश दीड हजार पानी चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलाय. त्यातूनच माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेले फोटोज आणि व्हिडिओजचाही यामध्ये समावेश आहे. पंधरा व्हिडिओज आणि आठ फोटोज त्यामध्ये आहेत. पण ते सर्वच फोटोज किंवा व्हिडिओ आपण दाखवू शकत नाही किंवा कोणी बघू शकत नाही. इतकं मन विचलित करून टाकणारे, हादरवून टाकणारे असे ते फोटोज आणि व्हिडिओज आहेत. पण आपल्या राज्यात किती हैवानी वृत्तीचे लोक आहेत आणि ते कोणत्या थराला जाऊ शकतात, राजकारणी लोकही त्यांना कोणत्या स्तराला जाऊन मदत करू शकतात हे समजून घेण्यासाठी आपण शब्दांच्या माध्यमातून त्या फोटोमधील भयावहता समजून घेऊयात. पहिल्या फोटोमध्ये जनावराप्रमाणे मारहाणीनंतर जयराम चाटे संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय. त्याचवेळी दुसरा आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत हैवानासारखा हसताना दिसतोय. दुसरा फोटो अमानुष मारहाणीनंतर देशमुख अर्धमेले झाले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतोय.
तिसरा फोटो, सुदर्शन घुले देशमुखांच्या शेजारी उभं राहून फोटो काढतो, त्यावेळी हैवानी आवेश चेहऱ्यावर दिसतोय. चौथा फोटो, मारेकरी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओरबाडून ओढून काढतो आणि ओढलेला शर्ट हातात धरून हसतोय. आता व्हिडिओ मधली दृश्य समजून घेऊयात. व्हिडिओ क्रमांक एक, मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवर वार करतायत. लाथाबुक्क्यांना मारहाण आणि शिवीगाळ देखील होतीये. व्हिडिओ दुसरा, वायरी सारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून सपासप वार केले जातात. तिसरा व्हिडिओ, दृश्य पाहून जल्लाद राक्षसांनाही पाझर फुटेल अशा वेळी आरोपी महेश केदार हे सारं काही हसत हसत फोनमध्ये शूट करत असतो. चौथा व्हिडिओ, मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांना जबरदस्ती केली जाते. पाचवा व्हिडिओ, संतोष देशमुखांना फक्त अंतर्वस्त्रावर बसवून गळ्यात वायर टाकून त्यांना गाडीच्या चाकाला बांधलं जातं आणि त्यांच्या पाठीवर पाईपने पुन्हा एकदा मारहाण होते. सहावा व्हिडिओ, हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातलं रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसतंय. याहूनही कैक पटीचे अमानवीय प्रकार देशमुख यांच्यासोबत घडलेत. या अमानुष कृत्यानंतरही त्यांच्या देहासोबत विटंबना झाली नसेल याची शक्यता आपल्याला नाकारून चालणार नाहीये. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस ही हत्या झाली, या प्रकरणातले नवनवे खुलासे दररोज समोर यायला लागले, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र रोज नव्याने हादरून जात होता. पण अशा वेळेस काही ठिकाणी मात्र या हत्येतील मारेकऱ्यांचं समर्थन करण्यात येत होतं. पण ही सगळी घटना पाहिली तर या सगळ्या प्रकरणात सर्वात जास्त जर कुठल्या नेत्याचं नाव समोर आलं असेल तर ते म्हणजे Dhananjay Munde. कारण या हत्या प्रकरणात जी चार्जशीट दाखल करण्यात आली त्यामध्ये या पूर्ण हत्येचा मुख्य सूत्रधार म्हणजेच मास्टर माइंड वाल्मिक कराड याला ठरवण्यात आलं. आणि हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या किती जवळचा आहे, त्या दोघांचे संबंध कसे आहेत हे पुन्हा नव्यानं सांगण्याची गरज आज वाटत नाही. कराड आणि मुंडेंच्या याच संबंधांमुळे धनंजय मुंडे यांच्या देखील राजीनाम्याची मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली आणि हत्येवेळेचे फोटोज, व्हिडिओज जसे माध्यमांमध्ये प्रसारित झाले तशी मुख्यमंत्र्यांनी देवगिरीवर तातडीची बैठक घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते. या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं गेलं. कट टू चार मार्च दोन हजार पंचवीस सकाळपासून माध्यमांमध्ये बातम्या फिरू लागल्या की धनंजय मुंडे थोड्याच वेळात राजीनामा देणार. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे आपला राजीनामा सोपवला. अशातच आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. नागपूरमध्ये विधान भवनाच्या परिसरात देखील या सर्व घटनेचे तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे तर थेट हातामध्ये दगड घेऊन विधान भवनाच्या परिसरात दाखल झाले. यावेळी त्यांनी माध्यमांसमोर म्हटलं की या पाषाणालाही पाझर फुटेल, पण सरकारला या घटनेनं पाझर फुटणार नाही.
काही वेळाने मुख्यमंत्री स्वतः विधानभवन परिसरात दाखल झाले आणि त्यांनी अखेर माध्यमांसमोर घोषणा केली की अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांचा राजीनामा माझ्याकडे आला असून मी तो स्वीकारलाय आणि त्यांना मंत्रिपदावरून खाली उतरवलं जात आहे. पुढे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. नैतिकतेच्या मुद्द्यावर Dhananjay Munde यांनी राजीनामा दिलाय असं पवार म्हणाले. नंतर मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं विरोधकांकडूनही स्वागत करण्यात आलं. सर्व स्तरातून मुख्यमंत्र्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले. पण तितक्यात Dhananjay Munde यांनी स्वतः एक ट्विट केलं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो व्हिडिओ पाहून तर मन अत्यंत व्यथित झाले. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय, तसंच न्यायालयीन चौकशी देखील प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला मला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलाय. या ट्विट नंतर तर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करणारे जास्तच आक्रमक झालेत, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात Dhananjay Munde यांचं नाव गोवलं जात होतं आणि त्या मुद्द्याला धरूनच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली जात होती. पण तरीही मुंडेंनी ट्विटमध्ये सरळ सरळ असं म्हटलंय की वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा दिलाय. त्यामुळे अजित पवारांनी जे विधान केलंय की नैतिकतेच्या मुद्द्यावरून मुंडेंनी राजीनामा दिलाय, या विधानावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. कारण जर नैतिकतेच्या मुद्द्यावर Dhananjay Munde यांनी राजीनामा दिला असेल तर त्यांना ते दोन महिन्यांपूर्वीच का सुचलं नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. पंकजा मुंडेंनी स्वतः माध्यमांसमोर बोलताना म्हटलंय की Dhananjay Munde यांचा राजीनामा फार आधीच व्हायला हवा होता, पण मुख्यमंत्र्यांनी आज तो राजीनामा घेतलाय आणि निर्णय योग्य आहे, देर आहे पर दुरुस्त आहे. पण मुंडेंनी जरी राजीनामा दिला असला तरी मुंडेंच्या विरोधातलं वातावरण हे काही शांत झालेलं नाहीये. कारण आता सुद्धा विरोधकांकडून संतोष देशमुखांच्या समर्थकांकडून दोन मागण्या केल्या जात आहेत. त्या म्हणजे Dhananjay Munde यांची सुद्धा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात चौकशी व्हावी आणि आतापर्यंत जेवढे आरोपी ठरलेले आहेत त्यांच्यासोबत मुंडेंना देखील सह आरोपी करावं. पण तुम्हाला काय वाटतंय, या हत्या प्रकरणात खरंच मुंडेंची देखील चौकशी व्हावी का आणि त्यांनाही सह आरोपी करावं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.